मुलीची छेड काढल्याचा जाब विचारल्याच्या कारणातून दोघांनी कोयता आणि चाकूनं वार करून दोघांना जखमी केलं. निखिल पाटील आणि सचिन कोतमिरे अशी त्या जखमींची नावं आहेत. ही घटना इचलकरंजीतील महात्मा गांधी चौकात आज दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास घडली. भर दिवसा झालेल्या या घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. जखमींवर सेवाभारती रुग्णालयात उपचार सुरू असून पोलीस हल्लेखोरांचा शोध घेत आहेत. इचलकरंजी इथं शुक्रवारी रात्री एकानं मुलीची छेड काढल्यानं सचिन कोतमिरे यानं त्याला जाब विचारला होता. या कारणातून आज दुपारी महात्मा गांधी चौकातील सहवास कट्ट्यावर बसलेल्या सचिन कोथमिरे याच्यावर दोघांनी अचानक कोयता आणि चाकूनं हल्ला केला. यावेळी सचिनसोबत असलेला निखिल पाटील हा भांडण सोडवण्यासाठी गेल्यानं त्याच्या डोक्यात, हातावरही दोघांनी वार करून त्याला जखमी केलं. दरम्यान त्या ठिकाणी नागरिक जमू लागल्यानं हल्लेखोरांनी पलायन केलं. या घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. नागरिकांनी जखमींना तातडीनं सेवाभारती रुग्णालयात दाखल केलं. घटनेची माहिती मिळताच गावभागचे पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांच्यासह पथक रुग्णालयात दाखल झालं. रुग्णालय परिसरातही कोथमिरे आणि पाटील यांच्या मित्रांनी गर्दी केली होती. दरम्यान पोलिसांनी हल्लेखोरांच्या शोधार्थ पथकं रवाना केली आहेत.